नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या डी एम एज्युकेशन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण दहा अतिशय महत्त्वाचे जनरल नॉलेजचे प्रश्न पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे आपल्यासमोर, कोणत्या देशात सर्वात जास्त श्रीमंत लोक राहतात? तर कोणता देश आहे मित्रांनो जिथे सर्वात जास्त श्रीमंत लोक राहतात? बघा भारत, लंडन, अमेरिका किंवा चीन. तर मित्रांनो, लंडन देशामध्ये सर्वात जास्त श्रीमंत लोक राहतात. पर्याय क्रमांक बी या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे लंडन. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, कोणते विटामिन लवकर जखम भरून आणते? असं कोणतं विटामिन आहे जे लवकर मित्रांनो जखम भरून आणतं? बघा vitamin A, vitamin B, vitamin K किंवा विटामिन डी. तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, विटामिन के. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, चंद्रावर पाण्याचा शोध सर्वप्रथम कोणत्या देशाने लावला? चंद्रावर सर्वप्रथम पाण्याचा शोध कोणत्या देशाने लावलेला आहे? बघा भारत, अमेरिका, पाकिस्तान किंवा चीन. तर उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक ए, भारत या देशाने चंद्रावरती सर्वप्रथम पाण्याचा शोध लावला. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, जगात सर्वात जास्त लोकसंख्या असलेला देश कोणता आहे? जगामध्ये सर्वात जास्त लोकसंख्या असलेला देश कोणता आहे? बघा भूतान, अमेरिका, पाकिस्तान किंवा चीन. तर माहिती आहे मित्रांनो तुम्हाला पर्याय क्रमांक डी, चीन हा असा देश आहे ज्याची लोकसंख्या सर्वात जास्त आहे. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, कोणत्या देशात एकही नदी नाही? असा कोणता देश आहे जिथे एकही नदी नाही? बघा सौदी अरब, अफगाणिस्तान, पाकिस्तान किंवा चीन. तर उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक ए, सौदी अरब. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, हिरवा गुलाब कोणत्या देशात बघायला मिळतो? हिरवा गुलाब कोणत्या देशामध्ये बघायला मिळतो? बघा भारत, पेरू, पाकिस्तान किंवा चीन. तर मित्रांनो हिरवा गुलाब हा पेरू या देशामध्ये बघायला मिळतो. पर्याय क्रमांक बी या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पेरू. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, द्राक्ष पिकासाठी कोणते शहर प्रसिद्ध आहे? द्राक्ष पिकासाठी कोणते शहर प्रसिद्ध आहे? बघा गोवा, दिल्ली, नाशिक किंवा अहमदनगर. तर उत्तर तुम्हाला पटकन कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. तर उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक सी, नाशिक शहर. नाशिक शहर हे द्राक्ष पिकासाठी प्रसिद्ध आहे. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, बटाट्याचा शोध कोणत्या देशात लागला? बटाट्याचा शोध कोणत्या देशामध्ये लागला? बघा भारत, जपान, पेरू किंवा नेपाळ. तर मित्रांनो बटाट्याचा शोध हा जपान या देशात लागलेला आहे. पर्याय क्रमांक बी या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे जपान. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, भारतात दहा रुपयाचा शिक्का बनवायला किती खर्च येतो? दहा रुपयाचा शिक्का बनवायला किती खर्च येतो मित्रांनो? बघा दोन रुपये, पाच रुपये, सात रुपये किंवा तीन रुपये. तर मित्रांनो भारतामध्ये दहा रुपयाचा शिक्का बनवायला तीन रुपये खर्च येतो. पर्याय क्रमांक डी या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे तीन रुपये. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, चहासोबत काय खाल्ल्याने माणूस मरतो? तर मित्रांनो चहासोबत काय खाल्ल्याने माणूस मरतो या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मित्रांनो तुम्हाला मी देतो, पण या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे, कारण सर्वांच्या कमेंट मी वाचणार आहे. तर मित्रांनो ते आपले दहा प्रश्न संपले आहेत. तुम्ही दहापैकी किती प्रश्नाचे बरोबर उत्तर दिले कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण असेच नवीन व्हिडिओ सगळ्यात तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.